वाटणाची तयारी.
खसखस, जिरा, दालचिनी, मिरी, लवंग आणि बडीशोप आणि हा कांदा, खोबरा, लसूण, आला आणि दोन मिरच्या.
बडीसोप. आणि मिरच्या.
ही वाटण्याची तयारी. आता आपण वाटण करून घेऊ.
भाजून.
भाजू दे.
सगळं साहित्य भाजून घ्यायचं.
सगळं साहित्य भाजून घ्यायचं. वाटणाची तयारी. वाटण वाटायला घे, वाटून घे. फोडणी देते म्हणजे शिजत ठेवते, समजला? मग
आता काय, कांदा.
आता कांदा कापते, त्याची फोडणी देते. आता हळदीवर शिजवते.
येतो मग घेऊन चालत.
ये. या दोन लवंग टाकते. या फुलांना काय बोलतात ते मला एवढं माहिती नाही. हे दोन टाकते, दोन मिरी टाकते. वाटायला आपण दालचिनी वगैरे खडा मसाला घेतलेला आहे ना, मग त्याच्यामुळे कमी टाकते. बघ, मटण स्वच्छ धुवलेलं आहे, त्याच्यामध्ये मटण मसाला टाकला मॅरिनेटसाठी, हळद टाकली, दुसरं काय टाकलं नाही. आता आपण याच्यात मटण टाकू. त्याला हलका पाणी सुकू दे. बरोबर. मसाला, मीठ याच्यावर आता आपण शिजवून घेऊ. बस. आता याच्यावरती आपण पाणी ठेवू, शिजवतो. शिजल्यावर आपण पूर्ण देऊ.
हे काय पाणी का? थांब थांब.
थोडा पाणी टाकतो, त्याच्यावरती हा मटण टाकतो. हा,
मटन
त्याला आपण थोडी वाफ देऊ. पाणी आहे ना हे टाकत आहे ते झालं. हे बघ, ह्यो आता पाणी त्याचं हे केलं आहे तो टाकतो हळदीवर शिजवलेला.
हळदीवर शिजवलेला पाणी
मस्त वास आलाय ना
एकदम झणझणीत. <laughs> बाला, वास आला का नाही?
मटणाचा. हे झाला. आता आपल्या याच्यात काय टाकायची गरज नाही.
आता किती टाइम शिजवायचा याला?
आता हे फक्त पाच मिनिटं शिजवायचं आहे.
आणि मग झाला,
हा, मग झाला
घालून झाला.
झाला. आता वरती कोथिंबीर टाकतोय.
मटन थाळी तयार. आता बाला खाऊन बघेल कसं झालंय. कसं झालंय?
हम्म, मस्त, एक नंबर.
एक नंबर.
पीस तर घ्या.